साडेतीन लाख शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी संमतीपत्रे. कृषी यांत्रिकीकरणाला चालना मिळण्यासाठी राज्यातील तीन पॉईंट चाळीस लाख शेतकऱ्यांना एकाच वेळी अवजारे खरेदीसाठी पूर्वसंमती देण्यात आली आहे. तसेच खरेदीसाठी आलेल्या एक महिन्याची अट देखील तूर्तास काढून टाकण्यात आली आहे.
चाळीस कारखान्यांनी थकवली एफआरपी, अठ्ठावीस कारखान्यांना आरआरसीच्या नोटिसा. कोल्हापूर: राज्यातील चाळीस साखर कारखान्यांनी अजूनही ऊस उत्पादकांची संपूर्ण एफआरपी स्वस्त आणि बेकायदेशीर दर दिलेली नाही. ऑक्टोबरअखेर एकशे साठ साखर कारखान्यांनी गेल्या हंगामातील एफआरपी पूर्ण रक्कम दिली आहे, तर अडोतीस कारखान्यांनी ऐंशी ते एकोणीस टक्के रक्कम दिली आहे. अठ्ठावीस साखर कारखान्यांना एफआरपी दिली नसल्याने आरआरसीच्या नोटिसा, महसूल वसुली प्रमाणपत्र नोटिसा दिल्या आहेत. कारखान्यांपुढे आव्हान. केळीचा दर घसरला, उत्पादकांची चिंता वाढली. केळी जागेवरच पिकू लागली, बाजारात दर नाहीत, व्यापारी माल लवकर तोडीत नाहीत. राष्ट्रीय जल पुरस्काराच्या श्रेणीमध्ये महाराष्ट्र पहिला, केंद्रीय जलशक्ती मंत्री श्री. आर. पाटील यांची घोषणा. केंद्राची पंधरा लाख टन साखर निर्यातीस परवानगी, केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. कोल्हापूर: साखर उद्योगाच्या निर्यातीच्या मागणीचा सकारात्मक विचार करत केंद्र सरकारने अखेर पंधरा लाख टन साखर निर्यातीला परवानगी दिली आहे. याबाबतचा आदेश अद्याप निघाला नसला तरी केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना लिहिलेल्या पत्रात ही माहिती दिली आहे. जालन्यात सोयाबीन भाव तीन हजार ते सहा हजार पाचशे अकरा रुपये. अमरावती बाजारात सोयाबीन, हरभरा, उडीद आवक कायम. अहिल्यानगरला हिरवी मिरची, सिमला मिरची, अद्रकला जास्त मागणी, दरात चढ-उतार. फळांमध्ये पेरू, मोसंबीची आवक वाढली. पेरूला पाच हजार ते दोन हजारांचा विक्रमी दर.